नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ताफ्याविषयी धक्कादायक बातमी. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा शिवसैनिकांनीच अडवला. का अडवला जाणून घेऊयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा शिवसैनिकांनी अचानक अडवलेला आहे. कुलाबा मतदारसंघातील शिवसैनिकांनी मुख्यमंत्री शिंदेंचा ताफा अडवलेला आहे. राज्यातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मुख्यमंत्र्यांतील पक्षांच्याच कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवलेला, त्यामुळे तर्कवितर्क लावले जात आहेत. स्थानिक विभाग अध्यक्ष दिलीप नाईक यांना पदावरून हटवण्याची मागणी यावेळी शिवसैनिकांनी केली. मुख्यमंत्र्यांसोबत संवाद साधत त्यांना दिलीप नाईकांना हटवण्यासाठी देखील त्यांनी निवेदन केले आहे. यासाठीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा कुलाबा मतदारसंघातील शिवसैनिकांनी अडवून धरलेला आहे. आता मुख्यमंत्री यावर काय निर्णय घेतील याची वाट पाहावी लागेल. परत भेटूयात अशाच नवीन राजकीय अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात. जय महाराष्ट्र.